नमस्कार, मी रंजिता माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवतोय मसाले भात. झटपट आणि सोप्या पद्धतीने अगदी लग्नाच्या पंक्तीत वाढला जाणारा असा भात बनवतोय आज आपण. चला तर recipe सुरू करूयात. इथं मी दोन कप तांदूळ घेतलेले आहेत. मी इथं बासमती तांदूळ घेतले आहेत, तुम्ही कुठलेही घेऊ शकता. बासमती तांदूळ दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि हे तांदूळ असे साईडला ठेवायचे. मसाले भात टेस्टी बनण्यासाठी आपण एक स्पेशल असा मसाला वाटून घेणार आहोत. काही खडे मसाले घेतले तिथं, एक तमालपत्र घेतलंय, दोन चम्मच धने, एक चम्मच जिरं, एक मोठी विलायची, दालचिनीचा दोन इंचाचा तुकडा, अर्धा चम्मच शहाजिरं, अर्धा चम्मच बडीशेप, तीन हिरव्या विलायची, आठ लवंग, एक चक्री फूल आणि सात ते आठ मिरे. हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता दोन इंच सुक्या खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले. खोबरं पण आपल्याला भाजून घ्यायचं. सगळे मसाले एकत्र पॅनमध्ये टाकायचे आणि खूप वेळ नाही भाजायचेत आपल्याला. अगदी स्लो गॅसवर एक ते दोन मिनटं छान असे भाजून घ्यायचे. भाजून झालेले आहेत, थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यानंतर मिक्सरवर छान असं बारीक वाटून घ्यायचं. अगदीच बारीक नाही वाटायचं, थोडं रवाळ ठेवायचं. मसाला काढून घ्यायचा. त्याच भांड्यामध्ये दहा लसूणच्या पाकळ्या टाकायच्या, एक ते दीड इंच अद्रकचा तुकडा कट करून टाकायचा, बारीक वाटून घ्यायचं. गॅसवर मोठंसं भांडं ठेवायचं, त्यामध्ये टाकायचं दोन टेबलस्पून तेल, दोन तमालपत्र, एक चक्री फूल, अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरं, सात ते आठ काजूचे तुकडे तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे. एक मोठासा बारीक कापलेला कांदा टाकायचा. कांद्याचा छान रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा. अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. तेलामध्ये छान दोन मिनिटं परतून घ्यायची. चार ते पाच कट केलेल्या हिरव्या मिरच्या टाकायच्या. एक मोठ्या साईजचा कट केलेला टोमॅटो टाकायचा. टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा. एक चम्मच लाल तिखट टाकायचं. एक चम्मच घरगुती गरम मसाला टाकायचा. अर्धा चम्मच हळद टाकायची आणि छान हे तेलामध्ये परतून घ्यायचं. मसाले छान परतून झाल्यानंतर काही भाज्या टाकायच्या. इथे मी फ्लावर, गाजर, एक बटाटा आणि हिरवे वाटाणे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या कमी जास्त करू शकता. मी तर सगळ्या भाज्या अर्धा अर्धा कप घेतलेल्या आहेत. तर ह्या सगळ्या भाज्या मसाल्यामध्ये टाकायच्या आणि मसाल्यामध्ये छान अशा मिक्स करून घ्यायच्या आणि दोन ते तीन मिनिटं छान अशा परतून घ्यायच्या तेलामध्ये. गॅस स्लो ठेवायचा. स्लो गॅसवरच भाज्या परतून घ्यायच्या. जो आपण मसाला वाटलेला होता आधी तो मसाला टाकायचा. संपूर्ण मसाला भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा. या मसाल्यामुळेच भाताला खूप छान चव आणि खूप छान सुगंध येते. अगदी थोडंसं पाणी टाकायचं, परत मिक्स करून घ्यायचं.
गॅस स्लो ठेवायचा आणि भाज्या दोन मिनिटं झाकण ठेवून वाफवून घ्यायच्या. छान दोन मिनिटं भाज्या वाफवून झाल्यानंतर तांदूळ टाकायचे. तांदूळ छान मिक्स करून घ्यायचे भाज्यांमध्ये. छान एक ते दोन मिनिटं परतून घ्यायचे, भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे. भाज्या छान मिक्स करून झाल्यानंतर दोन कप तांदूळासाठी चार कप गरम पाणी करून टाकायचं. छान कडकडीत पाणी गरम करून टाकायचं. मिक्स करून घ्यायचं. चवीपुरतं मीठ टाकायचं. मी इथं दोन चम्मच मीठ टाकलं. छान मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवायचं आणि छान असे तांदूळ शिजून घ्यायचे. चविष्ट असा मोकळा मोकळा भात शिजून तयार आहे आपला. असा अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही पण मसाले भात बनवून बघा. बारीक कट केलेला कोथिंबीर टाकायचा. कोथिंबीर छान मिक्स करून घ्यायचा. मस्त असा मसाले भात तयार आहे आपला. मसाले भातावर थोडंसं गरमागरम तूप टाकायचं आणि मस्त खायचं. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.